बारक्या पोराला म्हणते तर बाळासारखं फोटो काढू नका बाळा.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते. सकाळी आपण ऑफिसचं टायमिंग दिलं होतं 8 ते सकाळी 10 वाजेपर्यंत.
8 ते 10 पर्यंत.
किती वाजता आलाय तुम्ही?
आम्ही सकाळी किती आलो?
9:30, 9:45.
9:30 ते 9:45 आम्ही पोचलो. तसं आम्ही घर सोडलेलं टायमिंग आहे सकाळ 6.
6चं.
6 टायमिंग आहे. इथंपर्यंत दिवस आम्ही दुसरी काम उरकून 10ला, कारण ऑफिस उघडाय टायमिंगलाच आम्ही आलो इथं.
बर.
पण आम्हाला 10 नंतर आता हे टायमिंग आलंय आम्हाला.
किती वाजले ते आता?
आता 5:39 झाले.
6:45.
संध्याकाळच्या 5:39.
आणि आम्ही आता आमच्या दावणीला जायचं म्हटलं तर आम्हाला 7 ते 8 आहे त्या.
<laughs>
कारण
गेल्यावर अजून घरात गेलो एवढा दिवसभर काय केला, अजून ते प्रश्नाला उत्तर काय द्यायचं?
हा
ते आता होणारच आहे हो, मध्ये कुठं थांबला होता का?
<laughs> इथं काय गर्दी होती काय?
लय गर्दी हो.
भयानक गर्दी असल्यामुळं, नंबर आलेला नसल्यामुळं आणि नंबर बुकिंग असल्यामुळं इथं अजिबात काय 2 नंबर चालत नाही.
लय गर्दी नाही आता विचारलं हे दाखवायला स्टेटस हो.
आणि सिरियल प्रमाणे इथं प्रत्येक शेतकऱ्याला डिमांड आहे. अर्ध्या एकराचा पण साहेबाला तेवढाच प्यार आहे आणि 10 एकराचा पण तेवढाच प्यार आहे.
बर.
सर्व धर्म समभाव, सगळ्याला न्याय समान आहे. कोण लय जवळचा आहे, ओळखीचा आहे, पाहुणा आहे, अमुक तमुक शेजारचा आहे, गावाला आहे, अजिबात काही इथं चालत नाही. काय अजिबात काय तो फॉर्म्युला इथं चालत नाही.
चालत नाही, चालत नाही.
आणि एवढा वेळ थांबायचं कारण काय, तर जे आपली जी कन्सल्टन्सी आहे त्या कन्सल्टन्सीचे फॅन असल्यामुळे एवढा वेळ थांबावं लागतं इथं.
हां.
रिझल्ट टॉप आहे.
रिझल्ट टॉप असल्यामुळं, रिझल्ट
नाही नाही, फॅन आहे का रिझल्ट आहे का काय?
नाही नाही, रिझल्ट टॉप आहे.
असल्यामुळेच फॅन आहे. फॅन असा तसा कोणी होत नाही. जसं काय आपण गौतम सारखं आपण पागल झालेलं नाही किंवा आपण ते पुष्पा बघून आलेली व्यक्ती नाही. 2 दिवस बाबा 8 दिवसाचा फॅन आहे म्हणाय. बजबळकरचा आम्ही जोपर्यंत आहे धर्तीवर तोपर्यंत फॅन राहणार आहे.
रिझल्ट आहे हो, रिझल्ट आहे.
कारण शेतीशी निगडीत आपण प्रामाणिक पहिल्यापासून असल्यामुळे रिझल्ट आहे. कारण आमची बऱ्याच वेळा आम्ही इथं सांगून गेलो आणि प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो की आपली जी फसवणूक होत होती औषध दुकानदाराकडून किंवा इतर कुठले कन्सल्टिंग करण्यास सांग, आपल्याला काय तसं आता सांगायचं का एवढं वाईट वाटतंय, कारण आपलं झालेच तशी पूर्वी परिस्थिती. मग त्यातनं बरेच शेतकरी वाचायला लागले.
बर.
जरी आपलं काय नसलं तर दुसऱ्या 4 शेतकऱ्यांनी व्यवस्थित सल्ला देतोय. काय जणांना ऐकू वाटतंय, काय जण ऐकत नाही, त्यांचा त्यांचा विषय येतो.
<laughs>
त्यामुळे आपला मार्ग दाखवायचा चांगला काम आहे.
नाही नाही, रिझल्ट असल्यामुळे थांबावं लागते हो.
रिझल्ट जास्तीत जास्त आपल्याला रिझल्ट बऱ्यापैकी दिसलाय. स्टेटस आम्ही साहेबाचा स्टेटस ह्याच्यासाठी बघत नाही, बरेच पडताळणी पण केली त्याच्यात. साहेबाचं स्टेटस बघून तर असं नाही की बाबा स्टेटस पुरतं ते बेडवर ठेवले ते किंवा ऑडिट केलेलं, तसं काही नाही. आम्ही परवा शेतकऱ्याबरोबर बोललो. आज बऱ्याच शेतकऱ्यांना खरबूजचं प्लॉट असणारे सोलापूरचे शेतकरी आहेत, ते इतर दुसऱ्या गावातून आले, खरबूज कलिंगड प्लॉट विषयी चर्चा केली. स्टेटसमध्ये आहे तसं आहे का, तर काय नाही म्हणले. त्यांनी पण व्हिडिओ करून आणलेले दाखवले आम्हाला, बाबा ही परिस्थिती अशी आहे म्हणून. आणि मला तर अनुभव आहे, 2017-18 पासून मी तुमच्या संपर्कात साहेब असल्यामुळं मला माहिती आहे.
नाही काय नाही, काय शेतकऱ्यांचं खाली कमेंट पण आहे त्या, जी तुम्ही व्हिडिओ टाकताय ती ह्या देशातलं नव्हतं, म्हणजे ह्या देशातलं
हा हा नाही
नाही नाही, इथलं आहे.
नाहीत, कारण असं पीक भारतात येत नाही, कारण त्यांनी बघित नाही, त्यामुळे बरोबर आहे त्यांचं.
सांगतो सांगतो त्या शेतकऱ्याविषयी.
आणि ही पण आहे, ऐका की ती जी फळं आहे ती शिमलाची किंवा खरबुजाची किंवा इतर कशाची कलिंगडाची, तर सगळ्याच पिकाची ती एडिट केलीत काय जणांचं म्हणणं आहे, म्हणजे कम्प्युटरवर एडिट केले.
नाही नाही,
आता जे आपलं प्लॉट चालू आहे ना साहेब तुमच्याकडे कन्सल्टन्सी, ते ज्यावेळेला चालू होतील त्यावेळेला आपण काय लोकेशन टाकून, लोकेशन टाकून त्यांना व्हिडिओ करून आपण दाखवू.
हां. बर.
ऑनलाईन दाखवू आपण लोकेशन टाकून.
ऑनलाईन म्हणजे काय रिअल आहे दाखवू आपण लोकेशन टाकून. हो, जरा बघायचं ना प्रत्यक्षात येऊ शकतो लोकेशन.
रिअल लाईफ, रिअल लाईफ असा उल्लेख करून आपण दाखवू त्यात.
नाही, काय होतंय, इंडसला 50 टनाच्या वर ॲव्हरेज, इंदिरा सेगमेंटला 100 टनापर्यंत.
हां.
हे खरबुजाचं टनेज तुम्ही बघितलं 15 पासून 30 टनापर्यंत, कलिंगड्याचं बी तसंच, मग किंवा सगळ्या पिकाचं उत्पन्न हे डबल आहे.
हो.
हे ऐकल्यावर ना काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, आम्ही 20-20 वर्ष शेती करतोय, आम्हाला एवढा ॲव्हरेज निघाला नाही, तुम्ही आता लगेच कसं काय ॲव्हरेज काढून द्यात.
हो. हां.
हे कितपत खरं आहे काय खोटं आहे काय?
100% खरं आहे.
मी साक्षीदार आहे स्वतः त्याचा.
कितपत म्हणल्यावर 100%, 100%
मी 2022चा, मी सूरज वेटेकर, आम्ही स्वतः साक्षीदार आहे. त्याच्यासाठी आपल्या प्लॉटवर येत नसताना आपल्या दोघांची वादावादी पण झाली. तो पण विषय आमच्या अजून ध्यानात आहे. अजरामर मी प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतोय, तर बरेच शेतकरी म्हणते ते एवढ्या स्टेजला जायला तुमच्या, तर म्हणलं कन्सल्टन्सी तसे साहेबाजी म्हणले की ते आम्ही त्यावेळेला वाहून गेलतो त्यात, म्हणलं इतकं वेळ झालो होतं की ती कन्सल्टन्सी अशी आहे की शेतकरी बरं आपणाला काय दुसरी कोण पैसे देते ते खरं आहे का खोटा आहे का म्हणून सांगायला आपणाला रिझल्ट आला, विषय मिटला शितोळे साहेब.
खरं आहे का म्हणण्यावर 100% खरं आहे साहेब.
हा
नाही की तुमच्या आता भागात पैसे झालं, भागवत बाबरचं बी झालं, म्हणजे सगळेच झाले, चोपडीत सगळं झालं.
हो, चोपडीचे शेतकरी मला बरेच म्हणायचे, माझे मित्र मंडळी असे साहेब भरपूर येते, तू काय तर सांगू नको म्हणतोय, पण जेव्हा उघडा डोळे बघा नीट, स्वतः त्यांनी कन्सल्टन्सी केली. आखो दे कहाला त्यांच्या समोर भाऊ बसले असेल, अजित भोसले असेल, माझे मित्र आहेत काय जण, भीम खांडेकर आहे आपला,
भाऊ भोसलेचं तर 70 लाख रुपयाच्या वर क्रॉस झालं.
भीम खांडेकर आहे, बरीच मंडळी आहे ती.
भीम खांडेकरचं जवळजवळ 32 लाख त्या दिवशी.
भीमनं आम्हाला सोमेवाडी चटपल रोडवर अडवून आम्हाला पेढे दिलेत, युनिकॉर्न घेऊन आला. म्हणलं अरे कशाच काय, तर बजबळकर साहेब आहे कृपा म्हटला, गायरानातला विषय हा काय.
नाही, 32 लाख रुपये झाले ना.
हा
नाही, चांगलं आहे.
लहान बाळ आहे माझं, अर्धा तोळी चेन घेऊन आले सोन्यात.
हा हा
म्हणलं ही कशा, तर मला 32 लाख म्हणजे जमिनीची काय लागत होती अशी कंडिशन
हा असे शेतकरी आहेत आलते त्या स्टेजला बरेच, आमच्यातले पण बरेच शेतकरी तसे त्या स्टेजला आलते.
नाही, त्या स्टेजला आलतं ती. आलतं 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 साहेब, आलतं. ते काय चुकीच नाही बरं का, रिअल आहे
हा
नाही.
ती, काय खरं आहे.
जे भागवत बाबरचे चांगले पैसे झाले, 30-40 लाख रुपये झाले.
एक नंबर झाले, एक नंबर झाले, एक नंबर झाले. टॉप आहे, टॉप आहे, काय अडचण नाही.
तर शेतकरी मित्रांनो, इथं वेटिंग करावं लागतं यायचं झाल्यावर ना 7 किंवा 8 किंवा 12 तासाच, तर त्याच हिशोबाने यायचं म्हणजे इथं.
हां.
आणि इथं येऊन गडबड करून चालत नाही, इथं आल्या वेळ गेल्याला बी कळत नाही. त्यामुळं ऑफिसला येत झालं तर वेळ काढूनच या, नसेल
थोडं तुम्ही पण बदलाव करा, तुम्ही पण बदलाव करा, तुमच्या जे कामगार आहेत तुमच्या शेड्यूलमध्ये बदलाव करा की लोक वेटिंगवर आणि होता तेवढं व्हिजिट जे कन्सल्टंट झाल्यानंतर चला उठा दुसरी कोण आहेत नंबर लगेच अनाऊन्स करून तिथं दुसऱ्याला प्राधान्य दिलं पाहिजे, कारण माणूस बोर होते जास्त. हा मान्य आहे, आपली कन्सल्टन्सी आहे टॉपला आहे, आपणाला पण पाहिजे, पण त्या व्यक्तीने जाऊन तिथं ते कार्यक्रम झाला पाहिजे, वेळेत उठलं पाहिजे, असं त्या शेतकऱ्यांना सांगा.
काम झालं का उठलं पाहिजे.
आपणाला मी पण शेतकरी आहे, मी काही कुणाला टाकून देऊन बोलत नाही किंवा उपभावनेने बोलत नाही, जे काय असेल ते. आणि तुम्हाला बोलणं शक्य नाही म्हणून आम्ही आता तुमचे जे स्विस सहाय्यक आहेत, शितोळे साहेब असतील, सागर भाऊ असतील, त्यांना मी सांगणार आहे अजून थोड्या वेळानं अजून पण अजून तुमच्या देखत म्हणून सांगतो की बाबा ह्यात बदलाव झाला पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, इथं रोज येणारी संख्या 500च्या वरती आहे आणि भारतातला शेतीचा पहिला दवाखाना जिथं गर्दी होती. म्हणजे मी प्रत्येक वेळेस सांगतो, तर हे काय खोटं नाही, नाहीतर तुम्हाला वाटत असेल उगीच काहीतरी फेक आहे. तर कधी व्हिजिट द्यायची असेल तर चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी ऑफिस आहे. बजबळकर रोपवाटिका म्हणून सर्च केलं तर चालतंय, लोकेशनला येता येतंय. तर एकदा येऊन बघा आणि पिकाचं कसं एकदा शेड्यूल घेऊन बघा, उत्पन्न कसं वाढतंय. तर तुम्हाला ह्या टेक्निकचा वापर करायचा असेल तर या ठिकाणी आलं चालतंय, नाहीतर व्हॉट्सअपला तुम्ही फोटो आणि व्हिडिओ पाठवून शेड्यूल घेऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद.